नमस्कार, मी मंजुश्री, Manjushri's Daily vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पुरणपोळी अगदी परफेक्ट आणि टम्म फुगणारी कशी बनवायची हे शिकणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये जे आहे आपण पेढ्यासारखं पुरण विदाऊट पुरण चाळणी कसं बनवायचं ते पाहिलं आणि यामध्ये आपण त्या टम्म फुगणाऱ्या पुरणपोळीसाठी लागणारं कणिक कसं भिजवायचं अगदी टिप्स आणि ट्रिक्स सहित पाहणार आहोत. तर इथे सगळ्यात पहिले जे आहे ते आपण थोडंसं कणिक घेतलं आणि त्यामध्ये अर्धा चमच मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली, त्यामुळे कलर छान येतो पुरणपोळीचा, दिसायला पण छान लागते. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा मिक्स करून घेऊया, त्यामुळे पुरणपोळी अगदी नरम होते आणि लाटायलासुद्धा अगदी सोपी जाते. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण छान टिप्स आणि ट्रिक्स देतो, त्यामुळे तुम्हाला जी recipe आहे ती पहिली वेळ जरी बनवत असाल तरीसुद्धा ती अगदी परफेक्ट बनते. त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ते मळून घेऊया अगदी छान. आता इथे मळून घेतल्यानंतर मी ते एक 10-15 मिनटं त्याला झाकून ठेवलं होतं आणि परत मळायला घेतलं, त्यामुळे पुरणपोळी जी आहे ती अगदी मऊसूत होते आणि छान फुलायला मदत होते. तर इथे मी थोडंसं ते व्यवस्थित मळून घेतलं आणि त्याला तेल लावून ठेवलं. त्यानंतर आपण जे पुरण बनवलेलं होतं त्या पुरणाचे छोटे छोटे आपण गोळे करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहिलंच असेल पुरणाला कलरसुद्धा किती छान आलेला आहे आणि अगदी परफेक्ट झालेला आहे. त्यानंतर आपण जी पुरणपोळीसाठी पारी करून घेतलेली आहे ती थोडीशी हाताने अशी पातळ करून घ्यायची, वरच्या साईडने थोडीशी पातळ करायची, खाली थोडीशी ती घट्ट ठेवायची म्हणजे ती फाटत नाही. आणि त्यामध्ये आपण जो पुरणाचा गोळा आहे तो त्यामध्ये व्यवस्थित बसून ती पारी बंद करून घ्यायची. आणि त्यानंतर आपण लाटण्याचा सुद्धा व्हिडिओ पाहूयात. तर इथे आपण पाहिलं तुम्ही किती छान पारी बंद करून घेतली आणि आता आपण ती पुरणपोळीसुद्धा लाटून घेतलेली आहे. आणि बघा तुम्ही किती छान गोल अगदी छान सुंदर पुरणपोळी तयार झालेली आहे. आणि ती तव्यावर टाकल्यावर लगेच परतून नाही घ्यायची, थोडंसं त्याला होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण ती पलटून घ्यायची, नाहीतर तो खालचा पदर आहे तो कधीकधी चिटकू शकतो. पण जर परफेक्ट आपण जर कणिक मळून घेतली तर हे सुद्धा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी मीडियम गॅसवर आपण पोळी शेकून घेऊया. पाहतानाच ती किती लुसलुशीत दिसते अगदी छान आणि तोंडात टाकल्यावर ती नक्कीच विरघळते. आणि बघा तुम्ही पाहू शकता किती छान नरम हातालाच लागत आहे ती. अगदी अशी परफेक्ट पुरणपोळी तुम्ही पहिल्याच प्रयत्नात बनवू शकता. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा छान छान recipe अगदी पहिल्याच प्रयत्नात बनवू शकाल. तर आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण बाकीच्या पुरणपोळ्यासुद्धा अशाच लाटून घेऊया. लाटतानासुद्धा तुम्ही पहा की पुरणपोळी अगदी कशी बराबर लाटल्या जाते. तर इथे पुरणपोळी छान भाजून घेतली खरपूस आणि इथे आपण तेल किंवा तूप दोन्ही पण काही यूज करू शकता. तर आता लाटताना सुद्धा तुम्ही पहा की छान पारी करून घेतली आपण जशी अगोदर केली तशी, त्यामध्ये पुरणाचा गोळा टाकला आणि ती बंद करून घेतली. त्यानंतर आपण त्याला थोडंसं जे आहे ते पीठ लावून घ्यायचं जसं लागतं त्या हिशोबानुसार.
आणि त्यानंतर ती अशी थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे ती लाटायला सोपी जाते. तर इथे मी थोडंसं लाटून घेतल्यानंतर परत थोडंसं पीठ घेते आणि लाटून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघा इथे अगदी पीठ न जास्त वापरता आपण भराभर किती फास्ट लाटून घेतली आणि किती पातळ पोळी आपण घेतलेली आहे लाटून, आणि अगदी परफेक्ट आहे. त्यानंतर ही सुद्धा तुम्हाला भाजून दाखवते, तुम्ही पाहू शकता ती कशी टम्म फुगते अगदी. आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळ्या recipe शेअर करत आहोत, तर तुम्ही तुमचा चांगला प्रतिसाद द्या आणि तुमचा प्रतिसाद जेवढा चांगला मिळेल तेवढं मला नवीन नवीन recipe बनवण्याची एनर्जीसुद्धा मिळते. त्याचप्रमाणे तुम्हाला या व्यतिरिक्त नवनवीन recipe कोणत्या हव्या आहेत ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि ही recipe नक्की करून पहा, तुमची कशी झाली ते सुद्धा कळवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.